नमस्कार मित्रांनो, आज काल पहाटे म्हणजे 7 तारखेला पहाटे 1 वाजून 5 मिनटं तर 1 वाजून 30 मिनटं भारताने पाकिस्तानातील 9 ठिकाणांवर क्षेपणास्त्र हल्ला केला. त्यात शेकडो अतिरेकी मारले गेले असा संशय आहे. आकडा पाकिस्तान कमी सांगणार, ॲक्च्युली खरा आकडा खूप मोठा असणार आहे, सत्य आहे. भारताने आपली हवाई हद्द न ओलांडता हा हल्ला करून जवळजवळ 26 ठिकाणी मिसाईलचा हल्ला केला आणि ती 26 अतिरेक्यांची ठिकाणं नष्ट केली. आता हे सगळ्यांना माहिती झालेलं आहे. आता महत्त्वाची जी बातमी आहे, आपण बातमी मागची बातमी काय म्हणतो त्याचे परिणाम खाण्यासाठी खास व्हिडिओ केलेला आहे की पाकिस्तानला एक गर्व होता की आमच्याकडे चीनने दिलेले फायटर जेट JF-17 आहे की जे रायफेलच्या बरोबरीच्या तोडीचे आहेत. भारताकडे राफेल येतं, आमच्याकडं JK-17 fighter jet आहेत. एअर डिफेन्स सिस्टीम आहे HQ-9 नावाचे चीनची एअर डिफेन्स सिस्टीम आहे. त्याचं म्हणणं होतं की का क्षेपणास्त्र काय तर परिंदा भी पर नाही मारतो, पाकिस्तानावर हल्ला होऊच शकत नाही कारण आम्हाला चीनने दिलेली डिफेन्स सिस्टीम आहे. 7 तारखेच्या भारताच्या हल्ल्यामध्ये हे दोन्हींचा अभिमान नष्ट झालेला आहे. 30 क्षेपणास्त्र भारताने डागली आणि ते एकालाही त्या तुमच्या डिफेन्स सिस्टीमने अडवलेलं नाही. आपल्या विमानांचा पाठलाग करत ते पाकिस्तानचं एक विमान जे AK-17 जे आहे आलं तर ते सुद्धा आपल्या विमानभेदी तोफांनी पाडलं असं म्हणतात. ॲक्च्युली ऑथोराईज बातमी आलेली नाही, पण पेपरला काही ठिकाणी त्या बातम्या आलेल्या आहेत. कालच्या हल्ल्यामध्ये हे दोन्ही चीन निर्मित विमान आणि डिफेन्स सिस्टीम किती कुचकामी आहेत हे सिद्ध झालेलं आहे. आता याचा परिणाम काय होतो हे सगळं जगाने पाहिलेलं आहे. चीनची जी संरक्षणविषयक उपयुक्तता आहे त्याच्यावर आता प्रश्न निर्माण झालेला आहे किंवा चीनचे जे साहित्य आहे ते कुचकामी, त्याचा काही उपयोग नाही. जर पाकिस्तानला देऊन काही उपयोग झाला नाही, पाकिस्तानवर एकही क्षेपणास्त्र भारताचं त्या सिस्टीमने अडवलं नाही तर त्याचा उपयोग काय नाही का झालं.
जगातील इतर काही राष्ट्र जी चीनकडं हे संरक्षण साहित्य खरेदी करणार होते, हे त्यांना JK-17 विमानं पाहिजे होते, HQ-9 air defence system पाहिजे होती, तर ते लोक राष्ट्र आता मनातून घाबरलेत की आपण हे घेऊन काय उपयोग, आपण नुसतंच पैसे खर्च करणार आणि त्याचा उपयोग काही नाही. मागं जेव्हा करोना झाला तेव्हा चीनची करोनाची लस मोठ्या प्रमाणात विकण्याचा प्रयत्न केला. अनेक राष्ट्रांनी ती विकत घेतली आणि त्यांच्या लक्षात आले की ती लस घेऊनही काही उपयोग झालेला नाही. अगदी त्यांचं लाडकं पाकिस्तान राष्ट्राला त्यांनी ती फुकट पुरवली होती, पण पाकिस्तानातले लोक भारताची लस मागत होते. त्यांच्याकडं भारताच्या लसीचा मोठा काळा बाजार झाला. एका इंजेक्शनला 10-10 हजार रुपये लोक द्यायला तयार होते की जीव वाचला पाहिजे, हे चीनची फुकट लस आम्हाला काही नको. एवढं मोठं निदर्शनं पण त्या काळामध्ये झाले होते. चोरट्या मार्गाने भारतीय लस पाकिस्तानामध्ये पोचत होते. म्हणजे चीनवरचा विश्वास जो आहे, क्वालिटी कंट्रोल, त्याच्यावरती पूर्ण जगाचा विश्वास उडालेला आहे. एक तर करोना काळापासून जगाने चीनला असं बहिष्कृत केलेलं आहे, लोक सहसा व्यापार करत नाहीत. पण त्यांना एक संरक्षणाचं जे आहे की चीनचं काय झालेलं आहे की चीनची हे जे साहित्य हे कधी युद्धात वापरलं गेलं नाही, कारण चीनने कधी युद्ध केलेलं नाही. मग पाकिस्तानला देऊन त्यांनी तो प्रयत्न केला की आता त्या युद्धामध्ये आपल्याला सिस्टीम, त्याच्यामध्ये कुचकामी ठरलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचा स्वतःचा आत्मविश्वाससुद्धा गेलेला आहे की जर भारताने हल्ला केला तर हे आपल्या सिस्टीमचा काय उपयोग. त्याच्यामुळे चीनसुद्धा मनातून एक थोडंसं भारताबद्दल जरब त्याच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. जे इतर राष्ट्रांनी ऑर्डर नोंदवली होती ती ऑर्डर रद्द होण्याची शक्यता आहे. जे लोक राष्ट्र इतर घेऊ शकणार होते ती लोकंसुद्धा आता त्यापासून दूर राहतील. भारताच्या तेजस विमानांचं नावलौकिक सगळ्या जगभर झालेलं आहे. या युद्धातली तेजसची कामगिरी पाहून तेजस विमान खरेदी करण्यासाठी आता भारताकडं गर्दी व्हायला लागलेली आहे. pahalgam हल्ल्यामागं चीनचं डोकं असावं असा एक पहिल्यापासून संशय आहे. पण चीनमधून ज्या कंपन्या भारतामध्ये स्थलांतरित होतात की चीनच्यावर जे अमेरिकेने कर लावलेला आहे जास्त, त्याच्यामुळे त्यांना चीनमधून माल पाठवणं आता महागाईचं ठरतं. त्याच्याशिवाय चीनमध्ये जी परिस्थिती आहे त्याच्यामुळे लोक ते तिथून कंपन्या हलवायच्या आणि भारतामध्ये स्थापन करायचे. त्यातल्या बऱ्याच कंपन्या भारतामध्ये आयफोन वगैरे सारख्या आलेल्या आहेत. तर चीनला ते एक डोकेदुखी झाली. त्याच्यामुळे त्यांनी काय ठरवलं की आपण भारताची बदनामी केली, भारतात अस्थिरता आहे, भारतामध्ये लढाईचं वातावरण आहे, तिथं हल्ले होतात, तिथं सुरक्षितता नाही, असं जर प्रोपोगंडा आपल्याला तयार करता आला तर आपल्या <clears throat> देशातून ज्या कंपन्या भारतात जाऊ इच्छित आहेत त्या थांबतील, असं एक त्यामागं त्यांचा डाव असण्याची शक्यतासुद्धा आहे. आणि म्हणून pahalgam हल्ला जो आहे तो पाकिस्तानपेक्षा चीनच्या डोक्याचा वापर जास्त आहे असं सगळ्यांना संशय आहे. आणि त्यांनी म्हणून तर पाकिस्तानला शस्त्रास्त्र पुरवण्याचं वचन दिलं, आम्ही देऊ तुम्हाला, तुम्ही लढा, करा हल्ला, नाही का, काय भारताने काही कारवाई केली तर आम्ही तुमच्याबरोबर आहोत. पण जेव्हा UN security काउन्सिलमध्ये सुद्धा पाकिस्तानला चीन तोंडी पाठिंबा देण्याव्यतिरिक्त काही करू शकलं नाही. आता हल्ल्यानंतर सुद्धा चीनने काय केलं तर फक्त दुखवटा व्यक्त केला, वाईट झाला, दोघांनी शांततेने घ्यावं, या व्यतिरिक्त चीन काही करू शकलेलं नाही. आणि त्याच्या लक्षात आलं आहे की चीन पाक अमेरिकेची बाजारपेठ आपली संपलेली आहे, भारताचीच एकमेव मोठी बाजारपेठ आहे. आपण भारताशी मैत्री केली तर निदान आपला देश कसा तरी तग धरेल. पण भारताशी पण वैर पत्करलं आणि भारताने पण टोटली बंद केलं चीनचा व्यापार, तर त्यांचे कारखाने आत्ताच गोडाऊन भरलेले आहेत, त्यांचा माल कोणी उचलत नाहीत, कारखाने बंद पडलेत, कामगार बेकार झालेले आहेत, त्यामुळे तिथली सामाजिक स्थिती अत्यंत वाईट झालेली आहे. अशा स्थितीमध्ये भारताशी शत्रुत्व नको असा एक व्यावहारिक त्यांनी विचार केलेला आहे. आजच्या एपिसोडचा जो मुद्दा होता की हल्ला पाकिस्तानवर झाला आहे, पण त्यांनी गोची मात्र चीनची झालेली आहे की चीनचं जे साहित्य आहे ते किती कुचकामी हे जगाने पाहिलं. आणि चीन कायम पाकिस्तानला मनमुराद पाठिंबा देणारा चीनला यावेळेस हात चोळत बसण्याशिवाय काही करता येत नाही आहे. आता पाकिस्तान वेड्यासारखी भूमिका घेऊन जर भारतावर काही हल्ला केला तर तो पूर्ण बेचिराख होण्यापासून त्याला कोणी वाचवू शकत नाही. आणि बऱ्याच राष्ट्रांची इच्छा आहे की हे अतिरेक्यांचा नायनाट भारतानेच करावा, कारण ते शेजारी राष्ट्र आहे, त्याच्यामुळं जगभर त्यांचे जे पाकिस्तानातून अतिरेकी जातात, मी मागं पाहिलं अमेरिकेवर सुद्धा 9/11चा जो हल्ला झाला तर त्याचे अतिरेकी ओसामा बिन लादेन पाकिस्तानात येऊन लपला, कारण पाकिस्तान हा अतिरेक्यांना शरण देणारा मोठं राष्ट्र आहे, त्यांच्याकडून मिळणाऱ्या पैशावर त्याचं जीवन चालतं. आता चहूबाजूनी कोंडी होत आलेली, भारताने चहूबाजूनी पाकिस्तानची कोंडी केल्यामुळं त्याला शरण येण्यावाचून गरज काही गत्यंतर नाही. म्हणजे आज आपण जो एपिसोड पाहिला की पाकिस्तानच्या हल्ल्यामुळं चीनची बदनामी झालेली आहे आणि ती त्याला भविष्यकाळामध्ये अतिशय महागडी ठरेल. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना पाठवा, असं माझं तुम्हाला विनंती आहे.